पूरी करो भाई, पूरी करो. हमारी मांगे पूरी करो, पूरी करो भाई, पूरी करो, हमारी मांगे पूरी.
व्हिडिओ ते बोलून टाकायचं ना मग.
नाही, म्हणजे आणा आजच्या दिवस वगैरे, आता तुम्ही बोला असं माझं म्हणणं आहे.
दुसरी एसटी पाहिजे. लालपरी एसटी, लालपरी.
काय होतं, आता पोरी मिरी धक्का धुक्का लागतात, गर्दी असल्यावर कोणी भांडणाची भांडणं, म्हणजे आता कोणाची भांडणं करतात?
आम्ही फोनच लावले ना, दोन तीन फोन लावले, व्हिडिओ पाठवले.
त्यांचं म्हणणं काय आहे मग?
ते दादा बोलले तिच्या समोर आहे ते.
मला सांगा, त्यांचं म्हणणं काय, मुलांना राहू द्यायचं असं इथं का काय करायचं? नाही, नाही, नाही. तुम्हाला काय सांगितलं, मुलांना इथं राहू द्या.
आम्हाला जागा एसटी पूर्ण भरून येते. आम्ही करा काय, कुठून शिका? पुरी एसटी आम्हाला जागा सुद्धा नसते. आम्ही दररोज दबून दबून जातो. कुठपर्यंत जाऊ आम्ही?
दुसरी बस पाहिजे आम्हाला.
आम्हाला लवकर दुसरी बस द्या.
दुसरी बस पाहिजे का तुम्हाला?
हा.
विद्यार्थ्यांची समस्या अशी आहे की खामगाव श्रीधरनगर जी बस जाते त्याच्यामध्ये मुलांची संख्या भरपूर झालेली आहे आणि सारोळा या ठिकाणी आलेली समजा बस जिथे येते तिथे बसमध्ये दुप्पट संख्या वाढल्याने मुलांचं म्हणणं असं आहे की एक बस नसून आम्हाला दोन दोन बसा तरी आवश्यक आहे. त्यामुळे आम्ही पुढे पुढचं शिक्षण कंप्लीट करू शकतो. जाण्यासाठी इथं आम्हाला कोणताही पर्याय नसल्यामुळे आम्ही इथं उपोषण मांडलेलं आहे छोटंसं तरी. या संदर्भातून तुम्ही काहीतरी आम्हाला मदत करावी ही आमची अपेक्षा आहे. तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही, ही सर्व मुलांची म्हणणे आहे एवढं.
बसमध्ये जागा नाही असते, पाय ठेवायला जागा नाही, कोणी चढू बी नाही देत ते कंडक्टर, एसटी धकून जातात.
एसटी आम्हाला दुसरी पाहिजे. कमसे कम एक 50 मुलं आणि बसायला एसटी नवी पाहिजे आम्हाला दुसरी.